आगामी दिनांक 25 दिसंबर को सर्व शाखीय तेली समाज के वर उपवर का परिचय मेळावा कुर्यात सदा मंगलम रेशीम धागी पुस्तिका का प्रकाशन का दिन निश्चित हुआ है. दिनांक 25 दिसंबर को अमरावती जिला तैलिक समिति अमरावती व महाराष्ट्र प्रांतिक महासभा के संयुक्त प्रयास से संताजी महाराज सभागृह, भूमिपुत्र कॉलोनी, कांग्रेस नगर, अमरावती में आयोजित समारोह से पूर्व जन जागृति हेतु दिनांक 21 दिसंबर को भव्य बाइक रैली का आयोजन अंबा गेट से संताजी महाराज सभागृह तक रखा गया है. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
गुडेसाहेब सुनील देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजन फैजरपुरा येथील तेली समितीचे कार्यालय इथे केलेले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा पण जवळपास 500 मुला मुलींचे बायोडाटे यामध्ये सम्मिलित केण्यात आलेले आहे. आजकाल मुलं मुली हे पुण्याला, बंगलोरला आणि फार अशा दूर अमेरिकेपर्यंत असल्यामुळे त्यांच्या पालकांचे गैरसोय व सोय करण्याकरिता
आगे मत आइए.
अमरावती जिल्हा तैलिक समिती व महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा या द्वारे येणाऱ्या 21 डिसेंबरला संत जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त बाईक रॅली आयोजित केलेली आहे. तरी सर्व शाखीय तेली समाजाने अंबागेट ते फैजरपुरा तेली समाजाचं मंडळ इथपर्यंत सहभागी व्हावे. तसेच 25 डिसेंबरला वधूवर तेली वधू व वर परिचय मेळावा व रेशीमगाठी पुस्तकाचे अनावरण होणार आहे, प्रकाशन सोहळा आहे. तरी सर्व तेली शाखीय मंडळींनी कार्यक्रमाला हजर राहावे. कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे अध्यक्ष रामदासजी तडस, चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आमदार रामदासजी आंबटकर, अभिजित वंजारी, डॉक्टर सुनील देशमुख, अनंत गुडे सर्व मान्यवर मंडळी आवर्जून उपस्थित राहत आहे. तरी आपण सर्व साखियांनी हजर राहा.